तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. भोरपेच्या डोंगराला आंजोजी यादवाने जावळी घेतल्यापासून किती कमी वेळेत असा चखोट प्रतापगड बनवला याची प्रचिती मला तो गड मागच्या बाजूने चढताना आली. गुप्त मार्गाने तर गड चढणे अत्यंत मुश्किल काम आणि तोही अर्ध्या रात्री. पण आज मला सरळ मार्गाने जाऊन जमणार नव्हते. मी गड चढून सरळ राजेंच्या शयन कक्षात दाखल झालो. बाहेर उभ्या असलेल्या काशीनाथने त्या वेशात मला ओळखणे शक्य नव्हते. आईच्या चरणांचे कुकू राजेंच्या कपाळी असा शब्द तोंडातून निघताच काशीनाथ आणि बाकीचे पहारेकरी बाजूला झाले. राजेंच्या भेटीसाठी तो नायकांचा म्हणजे माझ्या परवलीचा शब्द होता. ते वाक्य ऐकले की मला राजांना भेटण्यापासून कोणीच अडवू शकत नव्हते. मग राजे खासे महालात असले तरीही त्यांना मी आल्याचे कळवावे असा राजांचा त्यांचा खास अंगरक्षकांना दंडक होता. प्रत्येक वेळी अंगरक्षक माझ्याकडे भूत पाहिल्यासारखे पाहत असत. मला ते कधीच ओळखू शकले नाही. त्यांना फक्त ते वाक्य ऐकून सोडावे इतकाच आदेश होता. झोपण्याची असफल कोशिश करीत इकडे तिकडे फेऱ्या मारणारे राजे मला दिसले. मुजरा राज. राजांनी मला बघितले आणि धावत ते माझ्याकडे आले. माझ्या अंगावरचा तो वेश काय आहे याचा काही विचार न करता त्यांनी मला मिठी मारली. नाईक, नाईक, अशा वेळी तुम्हाला समोर बघून कोण आनंद झाला काय सांगू. परंतु तुम्ही स्वतः असे खानाच्या गोठातून बाहेर पडणे किती धोक्याचे आहे हे विसरलात वाटतं. कोणी बघितले आणि सोंग उघडे पडले तर? राजांनी काही वेळेसाठी आपला आनंद व्यक्त केला, परंतु परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन लागलीच मला सजड दमसुद्धा भरला. कारण हे हेरगिरीच्या नियमांचे विरुद्ध होते. मोहीम संपेपर्यंत हेराने घेतलेले सोंग टाकायचे नाही, तिथून बाहेर यायचे नाही. राजे, तशीच गरज लागली म्हणून आलो. माफ करा. माझे राहू द्या राजे, माझ्यासारखे बहिर्जी हजार मिळतील. नाईक, शपथ विसरलात वाटतं. मला अर्ध्यावर अडवत राजे बोलले. नाही विसरलो राजे, पण तुम्ही अशी कुठली शपथ घेतली नाही याची याद करून द्यायला आलोय. मी म्हणतो राजे, उद्या तुम्ही खानाला भेटायला जाऊ नका. खान दगा करणार आहे. तो तुम्हाला मी अडखळलो. राजे माझ्याकडे एकटक बघत होते. ते नाही बोलणार राजे, पण तुम्ही उद्या खानाला भेटायला जाऊ नका. राजे, खान तोफेची गाडी एकटा उचलतो, बंद मुठीचा प्रहार करून जंगली सांड लोळवतो, एका हाताने पहार वाकवून त्याचा आकडा करतो. तो खान तुम्ही अलगद मिठीत आल्यावर काय करील त्याचा भरवसा नाही. माझे ऐका राजे. मी कसा तरी घाईघाईने बोलून गेलो. राजे माझ्याकडे बघून हसले. थोडा वेळ शांत राहून ते बोलले, बहिर्जी, तुमचा आमच्यावर विश्वास नाही वाटतो. राजे माझ्याकडे बघून बोलले, मला मेल्याहून मेल्यासारखे झाले. असं बोलून भक्ताला लाथाडू नका राजे. या जगात देवावर सुद्धा नाही इतका तुमच्यावर विश्वास आहे आणि त्याहून अधिक आम्हाला तुमची गरज आहे राजे. या मातीला, इथल्या रयतेला, ह्या संपूर्ण हिंदुस्थानला तुमची गरज आहे. मी कळवळून बोललो. त्यावर राजे पुन्हा हसले आणि थोड्याच वेळात अतिशय निग्रहाने बोलले, जीवन मरण आपल्या हाती नाही बहिर्जी, ते जगदंबेच्या हाती आहे. आम्ही तिच्या जवळ कधी जाणार हे ती ठरवेल, खान नव्हे. एक मात्र आम्ही तिच्या साक्षीने सांगतो, उद्या तो दिवस नक्कीच नाही. आम्ही उद्या खानाची भेट घेऊन सुखरूप गडावर वापस येऊ. त्या उभारलेल्या शामियान्यात जर कोणी मृत्यूला दस्त होणार असेल तर तो खान असेल. तुम्ही आम्हाला खान सांगा. तो आवाज आम्ही ऐकला नाही. तुम्ही त्याच्या इतक्या जवळ राहून आलात, आम्हाला खानाबद्दल सांगा. राजांचा विश्वास अवर्णनीय होता. मी पाहिलेला, पारखलेला, मिठी मारून जवळून अनुभवलेला खान राजांना सांगू लागलो. आता 4 घटकापूर्वी खानाला मिठी मारून आलोय राजे. खानाच्या अंगी आपण विचार करू शकणार नाही इतकी प्रचंड ताकद आहे. ताडमाड 1.5 गज उंचीचा, 2 वाव तर नुसत्या पोटाचा आणि छातीचा घेर आहे. मी मिठी मारली तेव्हा माझे हात त्याच्या पाठीवर कसेबसे पडले होते. त्याचे बाहुबल अतुलनीय आहे, त्यामुळे सावध असा. खान वेळ पडल्यास खंजीर वापरेल, त्याहून अधिक काळजी करण्याची बाब आहे. त्याच्या मागे सय्यद बंडा उभा असणार आहे. 9 हातावरच्या माणसांची गर्दन तो अलगद उतरून ठेवतो आणि तेही डोळ्याचे पातळ लवायच्या आत. त्याला खानाने आदेश देऊन सोबत ठेवले आहे. खानाच्या मिठीतून तुम्ही वाचला तरी सय्यद बंडाच्या पट्टेच्या वारापासून वाचणे निव्वळ अशक्य आहे. राजे, त्यांच्यापेक्षा तरबेज आणि चपळ पट्टेदार मी माझ्या आयुष्यात दुसरा पाहिला नाही. तुम्ही कधी आयन्यात स्वतःला पाहिले नसेल नाही. तुम्ही बंडा सय्यद पाहिला आहे आणि आम्ही तुम्हाला पट्टा चालवताना पाहिले आहे. राजे माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलले, मग मला संगती घेऊन चला. उद्यापुरती ही नायकाची जिम्मेदारी बाजूला ठेवून तुमचा हुद्देदार बनून सोबत येऊ द्या.
मग मी बघतो अफजल खान काय करतो ते आणि सय्यद बंडाचा पट्टा कुठवर पोचतो. राजे हसले. नाईक, तुम्ही जी जीवावर खेळून माहिती काढलीत तिथेच तुम्ही आमचा जीव वाचवलात असे समजा. तुम्ही दिलेला याच माहितीच्या आधारे आम्ही उद्या अफजल खान मारू असे वचन आम्ही तुम्हाला देतो. सगळीच युद्ध ताकदीच्या जीवावर लढायची नसतात, काही युक्तीने सुद्धा जिंकावी लागतात. तुम्ही निश्चिंत राहा. आतापर्यंत आम्हाला उद्या काय होईल, खान काय करेल याची काळजी होती, पण तुम्ही ती मिटवली. उद्या खान मरेल, त्याला त्याच्या पापांची सजा मिळेल. जे त्याने आमच्या आबासाहेबांसोबत केले, दादा महाराजांसोबत केले, त्याने आमच्या अस्मितेवर, आमच्या आई भवानीवर घाव घातले, आमच्या त्या पवित्र भूमीवर त्याने त्याचे पापी पाय ठेवले, तो खान उद्या ह्याच मातीत मिसळेल. तुम्हाला आमची काळजी वाटते? जरा विचार करा, आऊसाहेबांना आमची किती काळजी वाटत असेल. त्या दिवशी तुमच्या समक्ष त्या काय बोलल्या हे तुम्हीच तुमच्या कानाने ऐकलं. निश्चिंत राहा नाईक, खान वापस जाणार नाही बस. आणि दगाबाजी काय असते, चितपट कसे केले जाते हे आम्ही त्याला दाखवू. खानाची कदकाठी आमच्यापेक्षा जास्त आहे ना, आम्ही त्याला आडवा करून त्याची कदकाठी कमी करू. सय्यद बंडाच्या हातात पट्टा असेल, परंतु पट्टा चालवायला त्याचा हात त्याच्या खांद्यावर राहणार नाही. राजे ज्या विश्वासाने बोलत होते तो आवेश पाहून माझ्या मनातील भीती कुठच्या कुठे पळून गेली. मी प्रेमापोटी राजे कोण आहेत हेच विसरलो होतो, परंतु राजे स्वतःला विसरले नव्हते. त्यांना त्यांच्या क्षमता माहीत होत्या. माझ्यासाठी काय आदेश आहे? मी राजांना नम्रपणे विचारले. बहिर्जी, मोहीम फत्ते होईपर्यंत तुम्ही फकीर आहात, फकीरच राहा आणि ह्या विजयानंतर बाकीचे शांत राहतील, परंतु तुम्हाला आणि आम्हाला काय करायचे ते तुम्ही जाणता. राजे बोलले. तुम्हारी मर्जी मतलब अल्लाह की मर्जी राजा, वही होगा जो तू चाहेगा. अचानक माझा पालटलेला अवतार बघून राजे मनसोक्त हसले. बस हेच निर्धारी आणि सुखी रूप बघण्यासाठी हा बहिर्जी अर्ध्या रात्री गड चढून आला होता. त्या रात्री खानाची छावणी निवांत झोपली होती. मराठे आजूबाजूला झाडाझुडपात सूर्याने डोकं वर काढायच्या आत आपलं डोकं लपवून बसणार होते. हिरोजी, येशाजी, तानाजी आपापली माणसं घेऊन शामियान्याच्या आजूबाजूला झाडीत लपली होती. मानकोजी, सुभानजी इंगळे, रांझेकर खानाच्या छावणीत डोळा ठेवून होते. उद्या एखादा खान मारला की इथून कोणाचं सुखरूप बाहेर पडणार नव्हते. परतीच्या वाटेवर कोणी गेलेस तर त्यांच्या वाटा अडवून स्वतः सेनापती नेतोजी, बांदल सेना आणि शिळीमकर तीनही बाजूला वाटा अडवून उभे राहणार होते. खानाची छावणी आणि भेटीची शामियाना आतून बाहेरून संपूर्णपणे वेढला होता. त्यात आम्ही जवळपास 70 हेर खानाच्या छावणीचेच झालो होतो. वेळ पडली की सगळेच हत्यार उचलणार होते.
राजांनी खानाची सेवा करण्यासाठी पाठवलेले 300 बारगीर मुळात बारगीर नसून पट्टीचे धारकरी होते. खानाची हाजी हाजी करून ते थकले होते. योग्य वेळी ते आपला राग खानाच्या छावणीवर काढायला सज्ज होते. कोणाला सुटी मिळणार नव्हती. सर्वांना त्याच्या पापाची शिक्षा मिळणार होती. आम्ही सर्वजण सूर्याची वाट बघत होतो. त्या दिवशी सूर्य अमंगळ लवकर उगवला होता. कदाचित सूर्यसुद्धा मराठ्यांच्या पहिल्या भव्य विजयाची आणि खानाच्या पराभवाची आसुसलेपणे वाट पाहत होता. त्याला सुद्धा प्रतापगडावर उठलेला शिवसूर्याचे दर्शन घ्यायचे होते. रावटीत माझे मन काही केले लागेना असे वाटत होते. ते सोंग टाकून द्यावे आणि सरळ बाहेर पडावे. आपल्या देवाच्या सुरक्षेची काळजी इथे बसून कुठवर करणार आहोत. पण त्याच देवाचा आदेश मोडता येत नव्हता. खान भेटीसाठी उभारलेल्या शामियान्याकडे कधीच गेला होता. गडावर दुपारच्या वेळी तोफांचे 2 बार झाले. याचा अर्थ राजे खाली उतरत होते. भेटीची वेळ जवळ आली तसे माझ्या हृदयाचे ठोके मलाच ऐकू येऊ लागले. संपूर्ण छावणीचे लक्ष शामियान्याकडे होते, कारण भेट ठरल्यापासून निरनिराळ्या वावड्या उडत होत्या. समज गैरसमज पसरले होते. त्यामुळे सर्वांची उत्सुकता शिगेला पोचली होती. शिवाजी राजे शामियान्याजवळ आले असे कोणीतरी सांगितले. आता मात्र मी रावटीत बसू शकत नव्हतो. मी रावटी सोडली. बाहेर उभे असलेल्या सेवकांनी मला लवून अदब मुजरा केला. हम जरा नजदीक जाकर देखना चाहते हैं, हमें अफजल खान की फिक्र हो रही है. ते सेवक अफजल खानाने माझ्या सेवेसाठीच ठेवले होते. ते मला नाही म्हणू शकत नव्हते. मी पुढे चालू लागलो. दूरवरून तो शामियाना दिसत होता. मला राजे शामियान्याकडे चालत जाताना दिसले. काही लोक शामियान्यापासून बाणाच्या अंतरावर थांबले. ते 10 अंगरक्षक होते. शिवाजी राजे 3 लोकांसमोर आत गेले. राजे शामियान्यात गेल्यावर माझे कान आणि डोळे अतिसूक्ष्म करून मी आत काय घडते याचा अंदाज घेऊ लागलो. परंतु इतक्या दुरून ते शक्य नव्हते. थोडा वेळ गेला असेल तो शामियान्याच्या आजूबाजूला धावपळ सुरू झाली. बाहेर उभे असलेले अंगरक्षक शामियान्याकडे धावले. नक्कीच काहीतरी गडबड झाली होती. मी कसलाही विचार न करता शामियान्याकडे चालू लागलो. मला खानाची काळजी वाटत असावी म्हणून मी शामियान्याकडे चालत आहे असे सर्वांना वाटले. मी शामियान्याजवळ करीत होतो. शामियाना नजरेच्या टप्प्यात आला. थोड्याच वेळात माझ्या डोळ्यांना सुखावणारे दृश्य समोर दिसले. खान धडपडत पोट आवळून बाहेर येताना दिसला. खान इतकाच भव्य असल्या कारणाने तो तिथून स्पष्ट दिसत होता. राजाने खान पुरता जखमी केला होता, तरीही तेवढ्याने माझी काळजी मिटत नव्हती. मला राजांना सुखरूप असलेले बघायचे होते. मी सरळ शामियान्याकडे धावत सुटलो. छावणीजवळ कोणीतरी हातातला भला मोठा भगवा झेंडा फडकत होते. पंताजी गोपीनाथ होते. ती गडावर उपस्थित लोकांसाठी इशारत होती. राजांनी खान पाडला. इशारत मिळताच गडावर तोफांचे 5 बार झाले. झाडाझुडपात तोफेचे इशारती आवाज ऐकण्यासाठी आतुर असलेले मराठे हर हर महादेवची घोषणा करीत बाहेर पडले. छावणीभर सगळीकडून आवाज येत होता, दगा दगा, भागो भागो. अगदी जवळ गेल्यावर ते दृश्य पाहिले ते अविश्वसनीय होते. खान पोटाला कापड बांधून त्याचे बाहेर पडू पाहणारे आतडे सांभाळीत पालखीत बसला.
बोयाने पालखी उचलून दोन पावले टाकले असतील तोच कोणीतरी हातात नंगी तलवार घेऊन मागून येताना दिसला. त्याने काही क्षणातच खानाला पालखीतून घेऊन पळणाऱ्या बोयांचे पाय तोडले. तो संभाजी कावजी होता. पालखीतून बाहेर पडलेल्या अफजल खानाने त्याची आग ओकणाऱ्या डोळ्यांनी पाहिले आणि डोळ्याचे पाते लावता न लावता आत त्याने खानाचे मुंडके धडावेगळे केले. खानासारख्या राक्षसाला संभाजी कावजीसारख्या तोडीस तोड वीर भेटला होता. संभाजी कावजीचा तो अवतार बघून कोणी त्याला जवळ जाण्याची हिंमत करीत नव्हते. खानाचे तोडलेले रक्त गळत असलेले मुंडके घेऊन तो लगोलग माघारी वळला. सगळीकडे मारामारी सुरू झाली. राजे मागे कोणाशी तरी लढताना दिसले. डोक्यावर जिरेटोप नसल्याने सुरुवातीला मी त्यांना ओळखले नव्हते. त्यांच्याशी लढणारा तो दुसरा तिसरा कोणी नसून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता. ती लढाई जास्त वेळ चालली नव्हती. राजाने दांडपट्टेचा एकच वार कृष्णाजीच्या मस्तकावर केला. राजाने कृष्णाजीच्या डोक्याचे दोन भाग करून कृष्णाजी भास्कर संपवला. राजे लगोलग गडाकडे निघाले. संभाजी कावजी खानाचे कापलेले मस्तक घेऊन गडाकडे धावत सुटला. माझ्या मागून आरडाओरडा सुरू होता. मी मागे वळून पाहिले. खानाच्या फौजेची एक तुकडी घोड्यावरून राजेचा पाठलाग करण्यासाठी माझ्या बाजूने निघाली होती. बाबा, आप शामियाने के तरफ जाओ, इन मराठों ने दगा किया है. तो शमशेर खान नावाचा सरदार होता. राजे पालखीतून गड जवळ करीत होते. शमशेर खान घोड्यावरून गेला तर त्यांना गाठू शकेल. मला आणखी राजांचा जीव धोक्यात टाकायचा नव्हता. पुरे झाले सोंग. माझ्या डोक्यात विजेच्या गतीने विचार फिरले. माझ्या बाजूने घोड्यावरून सुसाट निघालेला शमशेर खानला मी घोड्यावरूनच तसाच हवेत उचलला. त्याचा घोडा पुढे निघून गेला. शमशेर खानाला मी थोडा वेळ तसाच हवेत तरंगत ठेवला आणि तेवढ्याच उंचीवरून तसाच खाली आपटला. खाली आपटलेला शमशेर कळवळत होता. त्याला मी तसेच आदळले म्हणून तो कळवळत होता की मी धोका दिल्याचे दुःख त्याला जास्त होते हे मला त्यावेळी कळले नाही. पण मी त्याचे ते दुःख जास्त वेळ न टिकू देता त्याची तलवार त्याच्याच छातीत घुसवून त्याला मुक्ती दिली. अचानक झालेल्या ह्या हमल्याने त्याच्या तुकडीला जो व्हायचा तो बोध झाला. सगळी तुकडी माझ्यावर धावून आली. हर हर महादेव अशी असमंत भेदून टाकणारी ललकारी माझ्या तोंडून बाहेर पडली. शमशेर खानाच्या दोन्ही शमशेरी हातात घेऊन मी त्या तुकडीचे तुकडे तुकडे करू लागलो. संपूर्ण तुकडीशी लढताना आणि त्या वेशात असल्यामुळे माझ्या अंगाला एक दोन तलवारी चाटून गेल्या. मला एकट्याला त्या सर्वांशी बराच वेळ झुंजावे लागले. काही वेळेने विश्वास, महादू इतकेच काय सावित्री आणि त्यांचे साथीदार माझ्या मदतीला आले आणि समोरील त्यांची खांडोळी उडू लागली. मावळ्यांनी संपूर्ण छावणी उद्ध्वस्त करून टाकली होती. मावळ्यांच्या तोंडून हर हर महादेव आणि जय भवानीच्या आवेशपूर्ण घोषणा बाहेर पडत होत्या आणि गनिमांच्या तोंडी भागो भागो ही वाक्य होती. खानाचे लोक आतून आणि बाहेरून विखुरलेल्या आम्हा मराठ्यांनी अक्षरशः कुरणातले गवत कापावे तशा कापून काढल्या. त्यावेळी आमच्या डोळ्यात उतरलेली आग आणि हातात विजेसारखी चालणारी तलवार याच खानाची फौज कटून पडली. राजांनी खान मारला. मराठ्यांनी खानाची फौज उद्ध्वस्त केली. मला शामियान्यात घडला प्रकार समजला.
मिठी मारून राजांना दाबून मारू पाहणाऱ्या अफजल खानाला राजांनी ओळखले होते. डाव्या हाताने राजांचे मुंडके दाबून उजव्या हाताने खानाने राजांच्या पाठीत खुपसलेला खंजीर राजांचा अंगरखा फाडून शरीरावर चढलेल्या जरी बकतरावर घासला होता. त्याचवेळी खानाची चरबी राजांनी डाव्या बाजूने लपवून नेलेल्या वाघ नख्यांनी फाडली होती. खानाने कळवळून मिठी सैल केली तेव्हा राजाने आपल्या कमरेची कट्यार त्यांच्या पोटात आरपार घुसवून बाहेर काढली. तेव्हा खानाचे आतडे त्या दातेरी कट्यारीसोबत बाहेर आले होते. हे बघून वाट बघत बसलेला सय्यद बंडाने अत्यंत चपळाईने राजांवर वार करण्यासाठी पट्टा चालविला. परंतु राजांनी तसे सांगितले होते, सय्यद बंडा पट्टा चालवेल पण त्याचा हात त्याच्या खांद्यावर राहणार नाही. अगदी तेच झाले. जीवा मला ह्या बंडा सय्यदच्या तोडीच्या पट्टेदाराने त्याचा वार हवेतच रोखला आणि दुसरा वार त्याने सय्यदच्या हातावर केला आणि त्याचा हात कलम केला. जीवा महाला बंडा सय्यदच्या तोडीचा नव्हे तर त्याहून अधिक तरबेज पट्टेदारी, त्याचे नाव मी कसे विसरलो होतो. आम्ही कोणी काही विसरलो तरी राजे कधीच काही विसरत नाहीत, हे सुद्धा मी विसरलो होतो. राजांनी त्यांचा एक एक शब्द खरा करून दाखवला होता. खान गर्तेत मिसळला होता. दगा दगा करीत खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सरळ राजांवर चालून आला. तेव्हा राजाने त्याला सुद्धा यमसदनी धाडले होते. खान मेला, कृष्णाजी कुलकर्णी मारला. खानाचे 10 अंगरक्षक आणि बंडा सय्यद ही राजांच्या अंगरक्षकांनी यमसदनी पाठवले. खानाची फौज मराठा फौजेने धुळीस मिळवली. न भूतो न भविष्यती असा विजय आमच्या पदरी पडला. हत्ती, घोडे, तोफा, उंट, दारुगोळे असे कित्येक सामान हाती आले. चढे घोड्यानिशी राजांना जिवंत किंवा मृत घेऊन येण्याचा विडा खाणाऱ्या अफजल खानाने राजांची पोट फाडले होते. त्यांचा मी मी म्हणणाऱ्या सरदारांना मराठ्यांनी पळवून पळवून मारले होते. खान आणि खानाची फौज जे काही सोबत घेऊन आले होते त्यातले काही वापस नेऊ शकले नव्हते. खानाचा मुलगा फाजल खान प्रतापराव मोरेंनी दाखवलेल्या वाटेने पायाला चिरगुड बांधून जावळीच्या जंगलातून काट्याकुट्यातून कशीबशी वाट काढत पळून गेला होता. पांढरे, नाईक, खराटे यासारखे मातब्बर आणि शहाजीराजेंच्या मर्जीतले सरदार खानासोबत आले होते. पण शहाजीराजेंच्या सांगण्यावरून आणि शिवाजीराजांचा तो पराक्रम बघून राजांना सामील झाले. कित्येक मुसलमानी सैनिकी तुकड्या स्वराज्यासाठी लढण्यास तयार झाल्या. त्या सर्वांना राजाने कितीतरी मोठे मन करून सामील करून घेतले. सर्वात मोठे रत्न हाती लागले ते म्हणजे सिद्धी हिलाल. सिद्धी हिलाल नावाजलेला तोफजी होता. अफजल खानाच्या तोफखान्याचा प्रमुख होता. इथूनच पुढे तो तेच काम करणार होता, परंतु ते राजांसाठी. यामुळे स्वराज्याची ताकद नक्कीच वाढणार होती. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा.
आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.